सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर येत्या गुरुवारी म्हणजे श्रावणातील पहिला गुरुवार या दिवशी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला विनायक चतुर्थी गणपती व्रत आलेला आहे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत करायचंच आहे श्रावण महिना पवित्र महिना सुरू आहे आपण भोलेनाथांची माता पार्वतीची शिवशंकरांची माता गौरीची मनोभावे भक्ती करतो सेवा करतो उपवास करतो व्रत करतो श्रावणी सोमवारचं पण या श्रावणात जर माता गौरीला माता पार्वतीला भोलेनाथांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायला हवी श्रावणात विनायक चतुर्थी दुर्वा गणपती व्रत जर प्रत्येक आईने केलं तर महादेवांचा भरपूर तुम्हाला आशीर्वाद मिळेल त्याचबरोबर माता गौरी माता गौरीला तिचं लेकरू किती प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे मग आपल्या लेकरांसाठी सुद्धा आपण श्रावणात या विनायक चतुर्थीला गणपती व्रताच्या दिवशी आपल्याला आपल्या लेकरांसाठी सुद्धा असा एक उपाय करायचा आहे जेणेकरून माता पार्वती भोलेनाथ शिवशंकर शिवशंकरजी गणपती बाप्पा कार्तिक स्वामी सर्व म्हणजे शिव कुटुंबाची आपल्यावर कृपा झाली पाहिजे तर गणपती व्रत एकशे आठ दुर्वांचं एक व्रत असतं म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने दुर्वा गणपतीचं व्रत करू शकतात पण आज मी तुम्हाला एकशे आठ दुर्वांचा अगदी साधा सोपा उपाय सांगणार आहे आपल्या लेकरांचं कायम रक्षण होईल प्रत्येक आईला वाटतं आपलं लेकरू यशस्वी व्हावं कीर्तीमान व्हावं जसं गौरी मातेला आपल्या लेकराचं जसं कौतुक आहे प्रत्येक मातेला आईला आपल्या लेकरांचं कौतुक असतं मी सुद्धा हे व्रत करणार आहे माझ्या लेकरा बाळांसाठी मुलगा असो मुलगी असो प्रत्येक आईला आपल्या लेकरांची चिंता असते असं काही नाही की मुलगा असला तरच आईने गणपती बाप्पाची सेवा करावी मुली असल्या तरीही हा उपाय आईने करायचा आहे तर प्रत्येक आईने या दिवशी दुर्वा गणपती व्रत करायचं आहे एकशे आठ दुर्वांचा अतिशय प्रभावी एकदम साधा सोप्पा उपाय कोणालाही जमेल असा उपाय मी आता तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे कृपया चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमा तर पवित्र श्रावण महिना सुरू आहे प्रत्येक जण आपल्या शिवशंकरांची भोलेनाथांची माता पार्वतीची सेवा करतो ही सेवा तेव्हाच पूर्ण होते आपण जेव्हा गणपती बाप्पाची पूजा करतो सेवा करतो तर या तारखेला गुरुवार रोजी गणपती गणपती व्रत आलेला आहे। मंजे व्रत आहे म्हणजे दुर्वा विनायक चतुर्थी आलेली आहे खूप चांगला शुभ दिवस आहे म्हणून सर्वांनी मातांनी आईने लवकर उठा या दिवशी गणपती बाप्पाला तामनात ठेवायचा आहे आणि गणपतीवर आपल्याला अथर्व शीर्ष बोलून आपल्याला पंचामृताने किंवा दुधाने कच्च्या गाईचं दूध जर तुम्हाला मिळालं तर अवश्य या दिवशी कच्च्या गाईच्या दुधाने गणपती बाप्पाला अभिषेक घाला आधी स्वच्छ पाण्याने नंतर दुधाने नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने बाप्पाला छान असं नास्त करा दुर्वांची रास करा किंवा तांदळाची रास करा आणि त्या राशीवर बाप्पाला स्थापन करायचं आहे पिवळं किंवा लाल कापड अंथरा स्वच्छ छान आपला देवारा पुसून वगैरे स्वच्छ करून गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे तर काय करायचं आहे एकशे आठ दुर्वा तुम्हाला नीट स्वतःच्या हाताने निवडून घ्यायचे आहे तुम्ही विकत आणत असाल तरी पण लक्षपूर्वक तीन तीन दुर्वांची एक दुर्वा असते तशा नीट बघून घ्यायच्या आहे तुम्हाला आणि त्या एकशे आठ दुर्वा एखाद्या ताटलीत वगैरे जवळ घेऊन बसायचं आहे त्या दुर्वांना आधी गणपती बाप्पाची छान विधिवत पूजा करायची आईने आता ही सेवा हा उपाय केव्हा करायचा तर वाजेच्या सकाळी करायचा आहे जुळून गणपती व्रताचा दुर्वांचा व्रत करण्याचा हा योग सकाळी अकरा वाजेपर्यंतच करायचा आहे आता काही कारणास्तव जर तुम्हाला वेळ नाही मिळाला सकाळी तर मात्र तुम्ही संध्याकाळी करू शकतात पण मी म्हणेल अकराच्या आत करा सकाळी लवकर उठायचं आहे या दिवशी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा थोडीशी चिमुटभर हळद गोमूत्र गंगा जल टाका आणि मुलांना छान स्वच्छ आंघोळ करायला सांगा तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी जर जास्वंदाचं झाड लावायला मिळालं पावसाळा सुरू आहे प्रत्येक जण आपल्या बाल्कनीत किंवा गार्डनमध्ये झाडं लावतात तर तुम्हाला एक झाड आपल्या मुलांच्या हातून लावून घ्या किंवा तुम्ही लावलं तरीही चालेल एक जास्वंदाचं झाड लाल फुलांचं किंवा तुम्हाला जो जास्वंद आवडत असेल त्या जास्वंदाचं झाड लावायचं आहे तुम्हाला तर या दिवशी लवकर उठा बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे एकशे आठ दुर्वा नीट मोजून घ्यायचे आहे एखाद्या ताटलीत आपण देवघरात बसू आता पूजा पूजा अर्चा करायला तिथं जवळ घेऊन बसायचं आहे हळदी कुंकू फुलं अक्षता सर्व काही जवळ घेऊन बसायचं आहे नैवेद्यात तुम्ही जे बनवाल ते तुम्हाला मोदक बनले तर मोदक बनवून घ्या किंवा तुम्हाला नाही जमलं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे आणि या विनायक चतुर्थीला आणखीन एक नैवेद्य आपल्याला बाप्पाला दाखवायचा आहे तर काय करायचं चा, छान असा भात शिजवून घ्या अगदी छान मौसूद भात शिजवून घ्या अगदी थोडासा शिजवला तरीही चालेल त्यावर थोडंसं दूध टाका आणि थोडीशी साखर टाकायची आहे आईने आणि हा भा भाताचा गोड भाताचा नैवेद्य गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे तो भाताचा गोड भाताचा दूध भात साखरेचा नैवेद्य गणपती बाप्पा समोर ठेवायचा आहे बाप्पाची विधिवत पूजा करायची एकशे आठ दुर्वा घ्यायच्या आहे जवळ ओम गण गन गणपते नमः ओम गण गणपते नम मंत्र जपत बाप्पाच्या चरणाशी बाप्पांच्या डोक्यावर जरी त्या तुम्ही दुर्वा अर्पण केल्या एक, एक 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 करून एकशे आठ वेळा तुम्हाला ओम गण गन, गणपते नमाचा मंत्र जपायचा आहे मंत्र जपताना मनात एकच इच्छा ठेवा तुमच्या मुलांसाठी जी इच्छा असेल ती ठेवा आणि ते व्रत तुम्हाला करायचं आहे आईने करा वडिलांनी करा आईला काही प्रॉब्लेम असेल चार दिवस वगैरे वडिलांनी केला हा उपाय तरीही चालेल किंवा घरात कुणी मोठं असेल आज आजी आजोबा त्यांनी सुद्धा हे व्रत केलं तर चालेल अतिशय प्रभावी व्रत आहे श्रावण महिना आहे आणि विनायक चतुर्थी दुर्वा गणपती व्रत चुकवू नका ही सेवा गणपती बाप्पा अतिशय प्रसन्न होतील तुमच्या मुलाबाळांची इतकी प्रगती होतील प्रत्येक इच्छा मुलांची लगेच पूर्ण होईल आता तुम्हाला मुलबाळ होत नसेल संतान प्राप्ती होत नसेल भरपूर वर्ष झालं लग्न होऊन तर काय करायचं तुम्ही हा दो गोड दूध भात साखरेचा नैवेद्य या दिवशी गणपती बाप्पाला वा दाखवायचा आहे आणि नंतर तो दही दूध भात साखरेचा नैवेद्य तुम्ही दोघं नवरा बायकोंनी प्रसाद स्वरूप खायचा आहे लवकरात लवकर तुमच्या घरात गोड बातमी येईल बघा गोड भात दूध साखर भात हा बाप्पाचा अतिशय प्रिय आवडीचा नैवेद्य आहे आई हा गोड भात जर गणपती बाप्पाला देते गौरी माता तुम्हाला माहीतच आहे ती कथा गणपती बाप्पा लगेच शांत होतात हा दही दूध भात साखरेचा नैवेद्य खाऊन तर हा दूध भात साखरेचा नैवेद्य ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी सुद्धा हा गोड भाताचा नैवेद्य बाप्पाला या दिवशी नक्की दाखवा एकवीस दुर्वा पती पत्नीने मिळून एकवीस दुर्वांची जुडी त्याला हळदी कुंकू व्हा दुर्व्या दुर्वांच्या दुर् जुडीला आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू व्हा स्वतःच्या कपाळी लावा आणि त्या दुर्वांच्या जुडीला दुर्वांची जुडी कधी पण बाप्पाला अशीच व्हावू नये तर त्या दुर्वांच्या जुडीला नक्की हळदी कुंकू लावायचं ज्यांचं लग्न कार्य ठरत नाही त्यांनी या दिवशी दुर्वा गणपती व्रत आहे नक्की हा उपाय करा एकवीस दुर्वांची जुडी घ्या आणि त्या जुडीच्या मागच्या देठाला फक्त हळद लावायची आहे आणि तुमच्या मनातली इच्छा बोलून माझं लग्न कार्य नीट योग्य ठिकाणी योग्य मुलाशी जुळून येऊ दे लवकरात लवकर असं बोलून मुलगा असो मुलगी વરસો કિવાધુ અસો યાદ ही दुर्वांची जुडी बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे मुलगा मुलगी जवळ नसेल आईवडिलांनी उपाय केला तरीही चालेल मंदिरात जात असाल तर मंदिरात एखादं नारळ अर्पण करायचं आहे आता नारळ असंच अर्पण करू नका त्याला तीन वेळा कलावा गुंडाळायचा आहे ज्यांचं लग्न कार्य जुळत नाही जुळून येत नाही लग्नकार्यात काहीतरी प्रॉब्लेम येतात त्यांनी हा उपाय नक्की करा या दिवशी विनायक चतुर्थी आहे नक्की मंदिरात जाऊन एक नारळ अर्पण करायचं आहे तर एकशे आठ दुर्वांचा उपाय तुम्हाला मी सांगितलाच आहे एक एक दुर्वा करत आईने मुलांच्या आयुष्यासाठी तुमची जी इच्छा असेल मुलांप्रती मुलांची प्रगती होऊ दे मुलांना यश मिळू दे मुलांचं कायम रक्षण होऊ दे म्हणून एक एक दुर्वा गणपतीला अर्पण करायची आहे आधी विधिवत पूजा करा आणि जे गणपती बाप्पाला आपण अभिषेक घातलेलं तीर्थ असेल ते तीर्थसुद्धा मुलांना चमचा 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 भर जरूर द्या तुम्ही पण प्यायलात तर काही हरकत नाही बाकी तुम्ही झाडांना वगैरे घालू शकता पण चमचाभर तीर्थ आपल्या मुलांना द्या मुला हट्टी तापट स्वभाव असेल मुलं किरकिर करतात चिडचिड करतात पडझड करतात काही ना काही संकट येत असेल तर प्रत्येक आईने हा एकशे आठ दुर्वांचा उपाय या दिवशी या गुरुवार रोजी ऑगस्टला दुर्वा गणपती व्रताच्या दिवशी एकशे आठ दुर्वांचा हा उपाय नक्की करायचा आहे नक्की दुर्वा स्वतःच्या आजकाल इतकी हिरवळ आहे पाऊस पडत आहे एकशे आठ दुर्वा निवडून घ्या स्वच्छ धुवून घ्या पुसून घ्या आणि त्या दुर्वा स्वच्छ दुर्वा आपल्याला एका ताटलीत ठेवून घ्यायचे आहे आणि एक एक गणपती बाप्पाला दुर्वा व्हायची आहे तुमची इच्छा बोलून आणि नंतर हळदी कुंकू त्या दुर्वांवर व्हा थोडेसे तांदूळ घ्या अक्षता त्या अक्षर आहे त्याचबरोबर हा भात आपण दाखवलेला नैवेद्य आपल्या लेकरांना सुद्धा प्रसाद म्हणून द्या घरातील प्रत्येक व्यक्तीने हा गोड भात खायचा आहे त्याचबरोबर या दिवशी गाईला सुद्धा एखादी गोड चपाती खाऊ घालायची आहे तुमच्या घराजवळ कुत्रे वगैरे असतील त्यांना सुद्धा म्हणजे या दिवशी जेवढे आपल्याला पशु पक्षी असतील गाय असेल कुत्रे असतील सगळ्यांना थोडं थोडं का होईना काहीतरी खायला द्या तुमच्या घराजवळ नदी असेल काहीतरी तिथं थोडस करून टाकले माशांना खायला अशा लहान लहान गोष्टी पण आपल्याला खूप काही देऊन जातात नक्की हे छोटे मोठे उपाय या दिवशी करा आणि एकशे आठ दुर्वा आईने बाप्पाला व्हायला विसरू नका मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण पूर्ण होईल संध्याकाळी थोडीशी कापूर जाळायचा आहे आपल्याला संध्याकाळी छोट असा खोबऱ्याचा तुकडा घ्या मी म्हणत नाही मोठीच्या मोठी वाटी जाळून टाका अगदी लहानसा खोबऱ्याचा तुकडा एखाद्या वाटीत ठेवा आणि त्यावर एक एक करून कापूर जाळायचा आहे आधी गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे याचा अर्थ तुम्ही कापूर होम घरात केला आहे अशा पद्धतीने हा होम असतो अगदी लहानसा खोबऱ्याचा तुकडा सुक्या खोबऱ्याचा तुकडा ओला घेऊ नका नाहीतर कापूर नीट जळणार नाही सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्या आणि त्यावर आपल्याला एक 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 करून असे पाच सहा कापराच्या वड्या जाळायच्या आहे आणि संपूर्ण घरात तो कापूर फिरवून द्यायचा आहे आधी गणपती बाप्पाला ओवाळून घ्या नंतर संपूर्ण घरात तो कापूर फिरवून घ्यायचा आहे आणि मुलांना आरती सुद्धा द्यायची आहे आता तो कापूर जळाल्यानंतर वाटीत थोडं का होईना काजळ हे पडतंच किंवा तुम्ही एखाद्या चमच्यावर कापूर जळताना असा चमचा उपटा धरा जरासा आणि त्यावर त्या आरतीचं काप काजळ काढून घ्यायचं आहे आधी गणपती बाप्पाची आरती करा आणि मग थोडंसं काजळ काढून घ्यायचं आहे एखाद्या किंवा वाटीत थोडं काजळ असलं तरीही चालेल आणि ते काजळ आपल्या लेकरांच्या लावून द्यायचं आहे लागलेली लाग असेल असेल झालेली बाहेरची इडापिडा लागलेली असेल काही ओलांडण्यात वगैरे आलेलं असेल मुलांची प्रगती थांबलेली असेल तर आईने हा उपाय नक्की करा असा कापूर जाळा थोडंसं काजळ पाडा एखाद्या चमच्यावर वगैरे आणि ते काजळ आपल्या लेकरांच्या थोडंसं असं कपाळी लावलं तुम्ही लहान लेकरं असतील कपाळी लावू देत असतील कपाळाला लावा छानसं मोठा टिक्का लावून द्या मुलांची कायम प्रगती होईल मुलांना दृष्ट लागली असेल किरकिर करत असतील अगदी एक वर्षाखालील मुलं जरी असेल तर आईने असा कापूर फिरवा आणि त्याचं थोडंसं काजळ पाडून मुलांना अवश्य लावा विनायक चतुर्थी आहे माता गौरी तुमच्यावर इतकी प्रसन्न होईल गणपती बाप्पाची भरपूर सेवा करा या दिवशी मंदिरात जाता आलं तर नक्की जा एखादं नारळ घेऊन जा किंवा एखादं डाळीम मिळालं तर डाळीम गणपती बाप्पाला अर्पण करा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा मंदिरात सुद्धा तुम्हाला जर मोदक जमले तर मी म्हणेल मोदक अवश्य दाखवा लाडू जमले मोती वगैरे तर बाप्पाला दाखवा गणपती बाप्पाच्या मंदिराबाहेर एखादा गरीब व्यक्ती असेल एखादा लाडू प्रसाद म्हणून त्याला अवश्य द्या तसं खाली हात घरी येऊ नका थोडासा प्रसाद घरी पण घेऊन या मुलाबाळांना द्या तुम्ही खा अशा पद्धतीने आपल्याला विनायक चतुर्थी चा व्रत करायचं आहे अगदी साधं सोप्प व्रत आहे ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी जुडी हळद लावून आहे गोड भाताचा नैवेद्य दाखवा संतान प्राप्ती होत नाही त्यांनी जुडी त्याला हळदी कुंकू वाहून एकच दुर्वांची जुडी व्हायली चालेल गोड भाताचा नैवेद्य दाखवा दूध भात साखर आणि तो नैवेद्य प्रसाद म्हणून नवरा बायकोने खायचा आहे लवकरच गोड बातमी तुम्हाला कळेल आता मुलांसाठी सुद्धा मी एकशे आठ दुर्वांची उपाय सांगितलेला आहे प्रत्येक आईने करा घरात कापूर संध्याकाळी जाळा त्याचं काजळ मुलांना लावा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा सर्वांना शेअर करा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद